Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 9 वाजलेले आहेत. आजचा वार मंगळवार आहे. तारीख आहे 19 नोव्हेंबर आणि माझी स्वयंपाकाची सुरुवात झालेली आहे. अगोदर मी ब्रेकफास्ट बनवत आहे. ब्रेकफास्टमध्ये मी हलकं फुलकंच बनवत असते, म्हणजे जास्त हेवी मी नाश्ता बनवत नाही मॉर्निंगचा. एकतर वरण भात असतं किंवा इडली डोसा हे सगळं बनतं, पण आज मी खिचडी आणि चटणी बनवणार आहे. तर इकडे मी घेतलेले आहेत बिनीस. तर हे बिनीस आणून 3-4 दिवस झाले. एक वेळा भाजी बनलेली आहे आणि जी राहिलेली आहे ते आज मी खिचडीत टाकणार आहे. म्हणजे जेव्हा आपण खिचडी बनवतो किंवा मसाले भात बनवतो त्यामध्ये बिनीस टाकायची, खूप छान टेस्ट येतो, खूप छान लागतात हे. म्हणजे भाजीपेक्षाही छान हे खिचडीमध्ये किंवा पुलावमध्ये टाकायचं, खूप छान लागतात. तर बिनीस अगोदर मी चिरून घेत आहे. नंतर हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट बनवायची आहे. म्हणजे खिचडी बनवायची तयारी खूप असते. परत मला चटणी पण बनवायची आहे यासोबत, मग परत आपला रोजचा स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर थोडंसं लेट झालेलं आहे, म्हणजे टायमिंग सांगेन तर यावेळी 9 वाजलेले आहे. तर आत्ता मी ब्रेकफास्ट बनवत आहे. दररोज मी तुम्हाला म्हणत असते लवकर उठून मी कामं आवरते, पण आज मला उठावंसं वाटत नव्हतं. थंडी खूप वाजायला लागलेली आहे, कालपासनं असंच होत आहे. जाग तर येते, असं नाही की मला जाग येत नाही आहे. अलाराम वाजण्या अगोदरच माझ्या डोक्यातला अलाराम वाजतो, <laughs> मी अगोदरच उठते, म्हणजे एक सवय झालेली आहे. आपण दररोज 5 वाजता उठलो ना तर बघा तुम्ही 5 वाजताच जाग येते. तसंच आहे, 4 वाजल्यापासून मी जागी असते, तर मग चालू असते. पण थंडी खूप वाजत आहे, त्यामुळे उठावंसं वाटत नाही, त्या अंथरुणातनं बाहेर यावंसं वाटत नाही. पण एक वेळा बाहेर पडलो आणि कामाला सुरुवात झाली की काही वाटत नाही नंतर. पण अगोदर थोडंसं सुरुवातीला असं वाटतं की उठू नये, या थंडीमध्ये बाहेर जाऊ नये, तसंच होत होतं, म्हणून थोडासा लेट मला झालेला आहे. तर आता पटकन मी खिचडी बनवून घेते. आता यायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडे हिरवी मिरची आणि बिनीस मी चिरून घेतलेले आहेत, पण एक झालं नाही तर हिरवी मिरची आणि बिनीस मी सेम सेम कट केलेले आहेत. आणि जसं खिचडीमध्ये आपण टाकू ना ते समजत नाही, कारण दोन्ही एकसारखे दिसतात आणि ते बिनीस म्हणून मिरची खाली ना खूप तिखट लागते. म्हणून तुम्ही असं करू नका, मिरची थोडीशी लांब ठेवा. <laughs> मी इकडं सगळं सेम सेमच कट केलेलं आहे. आणि इकडे एक बटाटा घेतलेला आहे, साल काढून घेत आहे. म्हणजे या मसाले भातामध्ये आपण आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, जसं गाजर आहे, बिनीस आहे, बटाटा आहे, टोमॅटो आहे, आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता. फुलगोबीसुद्धा टाकली जाते, पण मी इकडं फक्त बटाटा, टोमॅटो, बिनीस, मिरची घेतलेली आहे. आणि बटाटे अशा पद्धतीने मी मोठा मोठाच कट करून घेतलेला आहे, एकदम बारीक नाही केलेला आहे, कारण बाबा खात नाही आहेत. तर बाबांना जेव्हा मी मसाले भात देईन ना, सगळे बटाटे वेचून काढणार आहे, म्हणून थोडेसे मोठ्या आकाराचे इकडं चिरून घेतलेले आहेत. आता घेऊया एक टोमॅटो आणि टोमॅटोही बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि लसूण मी सोलून ठेवलेली खूप सारा आलं घेतलेला आहे. म्हणजे मसाले भातामध्ये ह्या सगळ्या वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत, तेव्हा टेस्ट खूप छान येतो. एकदम धाबा स्टाईल हा मसाले भात बनून तयार होतो. मसाले भात म्हणा किंवा खिचडी म्हणा, आवडीप्रमाणे आपण नाव देऊ शकता. तिकडे टोमॅटोही मी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आणि इकडे कुकरला मी डाळ लावलेली आहे, म्हणजे जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण संग संग बनत आहे. अगोदरच आज लेट झालेला आहे मला.
तर इकडे लसूण आणि अद्रकची पेस्ट पण बनवून घेते आणि तांदूळ मी भिजत घातलेले आहेत. म्हणजे 2 गिलास तांदूळ मी स्वच्छ धुवून भिजत घातलेले आहे. जोपर्यंत की आपण तयारी करू बाकीची तोपर्यंत तांदूळ व्यवस्थित भिजले जातात. तर इकडे मी अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे. झालेली आहे बाकीची पूर्ण तयारी. कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. तरी सगळी तयारी झाल्यानंतर पटकन तडका द्यायला जास्त वेळ लागणार नाही. फक्त ही जी तयारी आहे ना त्यालाच थोडासा वेळ मला जास्त लागलेला आहे. तर असं झालेली आहे बाकीची पूर्ण तयारी. आता पटकन बनवून घेऊया. थोडासा मला लेट झालेला आहे म्हणून धावपळ चालू आहे आणि जेव्हाही घाई गडबड करतो ना एकही काम व्यवस्थित होत नाही. माझ्या हातातनं खूप सांडा लवंडा होतो, त्यामुळे मी निवांत करायचा विचार करते, पण आज लेट खूप झालेला आहे. तर इकडं डाळ म्हणजे जी डाळ मी कुकरला लावली होती 2 शिट्या झालेल्या आहेत परफेक्ट. ही तुरीची डाळ शिजून तयार आहे. वरणाची तयारी नंतर करणार आहे मी. अगोदर इकडं मसाले भात बनवून घेते. तर कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि खडे मसाले काढून घेत आहे. म्हणजे मसाले भातामध्ये खडे मसाले नाही टाकले तर त्याला टेस्ट तितका येणार नाही आहे. तर इकडं मी 2 तेजपत्ते घेतलेले आहेत आणि 2 लवंग, 1 विलायची आणि 1 दालचिनीचा तुकडा. हे सगळे खडे मसाले मी अगोदरच काढून ठेवलेले आहेत आणि कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत मी सगळी तयारी करून घेतलेली आहे इकडं. म्हणजे एक वेळा तेल गरम झालं की नंतर आपण शोधाशोध करत बसलं तडका करपवू शकतो, म्हणून मी अगोदरच हे सगळं काढून घेतलेलं आहे. तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता टाकूया यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे आणि घरचा बनलेला मसाला आहे. म्हणजे मी घरच्या घरी मसाले भातासाठी एक मसाला बनवून ठेवलेला आहे. त्या मसाल्याने मसाले भाताला टेस्ट खूप छान येतो, म्हणून ते घरच्या घरी मी बनवून ठेवलेलं आहे. कशा पद्धतीनं बनवलं तुम्हाला बघायचं असलं तर कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तो मसाला कशा पद्धतीने बनवते व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर इकडे मी मसाले भातासाठी तडका कशा पद्धतीने तयार करत आहे. तर अगोदर तर कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतलं, जिरं मोहरी टाकलेलं आहे. नंतर मी गरम मसाले टाकले, जसं तेजपत्ते 2 टाकलेले आहे, 2 लवंग टाकलेले आहेत, 1 विलायची टाकली, 1 दालचिनीचा तुकडा टाकला. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर मी यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली आहे आणि हिरवी मिरची आणि बिनीस मी एकत्रच टाकलेला आहे. थोडा वेळ परतून घेतलं. आता टाकूया बटाटा. बटाटा टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये टाकायचे सुके मसाले. खूपच छान हा मसाले भात बनून तयार होतो. म्हणजे मॉर्निंगला टेन्शन असतं नाही की दररोज काय बनवायचं, दररोज काय बनवायचं. आपण वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी बनवत असतो, तरी पण प्रश्न पडतो की मॉर्निंगला काय बनवायचं, म्हणजे मुलांना काय आवडेल, मोठ्यांना काय आवडेल, खूप सारे प्रश्न आपल्या डोक्यात चालत असतात. त्यावेळी आपण अशा पद्धतीने आपण हे मसाले भात बनवू शकता. आणि यासोबत एकदम छान अशी चटणी मी बनवणार आहे, म्हणजे लहान असो मोठे असो सगळ्यांना आवडेल आणि मॉर्निंगचं आपलं टेन्शन पण दूर होईल, कारण जास्त तामझाम नाही आहे, तयारीला थोडासा वेळ लागतो, पण एकदम सोप्या पद्धतीने ही मसाले भात बनवून तयार होतो. तर इकडे हिरवी मिरची, बटाटा मी सगळं परतून घेतल्यानंतर टाकले सुके मसाले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे, 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकलेला आहे, 1 चमचा सुहाना मसाला, अर्धा चमचा घरचं बनलेलं जे गरम मसाला मी बनवले ते टाकलेलं आहे. त्यानं टेस्ट खूप छान येतो मसाले भाताला. नंतर मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, शेवटला मी टोमॅटो टाकलेले आहेत. परतून घेतलं, फोडणी म्हणून तयार झालेली आहे. आता यामध्ये टाकूया भिजवलेले तांदूळ. तर हे तांदूळ 15 ते 20 मिनिट व्यवस्थित भिजलेले आहेत. जेव्हा आपल्याला मसाले भात बनवायचा आहे तर 15-20 मिनिट तांदूळ भिजत ठेवायचे. खूपच छान असा मऊसूत आणि मोकळा हा मसाले भात बनून तयार होतो. तर हे तांदूळ या मसाल्यामध्ये टाकून थोडा वेळ परतून घेत आहे मी कमी गॅसवरती. यामध्ये आणखीन पाणी टाकायचं नाही आहे. थोडा वेळ आपल्याला अशाच पद्धतीनं फोडणीमध्ये हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला टेस्ट खूप छान येतो. तर बघू शकता तुम्ही कलर खूपच छान आलेला आहे. म्हणजे मसाले व्यवस्थित भाजले ना मसाले भात खूपच छान म्हणून तयार होतो. तर थोडा वेळ मी परतून घेतला. आता टाकूया पाणी. तर या भांड्यामध्ये थोडेफार तांदूळ होते, त्यामध्ये थोडंसं पाणी, ते पाणी या भातामध्ये टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेतलं. नंतर मी थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे. म्हणजे तुम्हाला मेजरमेंट सांगेन तर 2 गिलास तांदळासाठी मी इकडं 3 गिलास पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं. छान मिक्स करूया आणि कुकरला टोपण लावून 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. एकदम परफेक्ट हा मसाले भात बनून तयार होतो. तर झालेली आहे पूर्ण तयारी. आता टोपण लावून ठेवून देऊया आणि तोपर्यंत मी चटणीची तयारी करते. आता टायमिंग सांगेन तर 9:30 वाजलेले आहेत, अर्धा तास झालेलाच आहे. यावेळेत खूपच फास्ट टाईम जात आहे, कारण लेट खूप झालेलं आहे ना, त्यामुळे असं वाटत आहे मला. तिकडं कुकरला टोपण लावलेलं आहे आणि 2 शिट्या काढून घेऊया. तोपर्यंत पटकन मी चटणीची तयारी करते. दिनेश रनिंगला गेला होता, आत्ता आलेला आहे. तर आता आणखीनच माझी घाई गडबड सुरू झालेली आहे, कारण दिनेशलाही भूक लागलेली आहे. तर आता पटकन मी बनवून घेते. तर तिकडच्या बर्नरवर मी हे मसाले भात बनवत ठेवलेला आहे आणि इकडे मी चटणीची तयारी करत आहे. तर लोखंडी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आणि यावरती मी टाकलेली शेंगदाणे. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी इकडे हिरवी मिरचीही म्हणजे देठ काढून सनी तुकडे बनवून घेतलेले आहेत, म्हणजे थोडंसं लवकर हे भाजले जाते. आणि तोपर्यंत इकडे डाळ पण शिजलेली आहे. तर वरणाची तयारी करायची आहे. किचन काउंटर पसारा खूप झालेला आहे, कारण आता ही सगळी तयारी मला करायची आहे आणि सगळे मसाले वगैरे मला लागणारच आहेत. म्हणून मी काहीही उचलाउचली केलेली नाही. जोपर्यंत की वरण बनणार नाही, भाजी बनणार नाही, चटणी बनणार नाही, तोपर्यंत हा पसारा इथून हटणार नाही आहे, कारण हे सगळ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. तर इकडे एक मी भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी डाळ काढून ठेवते आणि कुकर साईडला ठेवून देते. नंतर याच कुकरमध्ये मला भात पण बनवायचा आहे पांढरा. म्हणजे आता मसाले भात तर बनतच आहे, पण ते मॉर्निंगला होईल, दुपारच्या वेळेसही स्वयंपाक मी आताच बनवत आहे. तर इकडं शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याच तव्यावरती मी मिरच्या टाकलेल्या आहेत आणि जोपर्यंत की मिरच्या भाजत आहेत तोपर्यंत ही डाळ मी एका वेगळ्या भांड्यात काढत आहे. आणि हेच कुकर धुवून मी भात लावणार आहे. म्हणजे मसाले भात वगैरे मी बनवलं, बटाटे टाकून बनवलं, बाबा खाणार नाहीत ते, त्यामुळे मी इकडं आणखीन पांढरा भातही बनवणार आहे. तिकडे मिरच्या भाजलेल्या आहेत तर थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकताना मिरच्या छान भाजल्या जातात आणि गॅस बंद केलं, म्हणजे लोखंडी तवा जास्त वेळ गरम राहतो, तर मिरच्या आणखीन थोडंसं भाजत राहतील तोपर्यंत इकडं वरणामध्ये मी मसाले टाकून ठेवते. म्हणजे संग संग हे कामं होत आहेत, कारण आपण एक एक करत बसलो ना खरंच भरपूर लेट होतो आणि सकाळपासून संध्याकाळ कशी होती ते पण कळणार नाही, तसं झालेलं आहे. एकतर मॉर्निंगला 6 वाजेपर्यंत उजेड राहत नाही, म्हणजे उजेड येतच नाही आहे, दिवस लवकर निघत नाही आहे आणि इव्हनिंगला 5 वाजताच थोडा थोडासा अंधार व्हायला सुरू होतो. आणि एकतरी थंडी अशी आहे ना की कुठलीही कामं आवरता आवरेनात मॉर्निंगला असं झालेलं आहे. तर दुपारी थोडंसं ठीक वाटतं. तर इकडे बघू शकता चटणीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. शेंगदाणे भाजून घेतले, हिरवी मिरची मी भाजून घेतलेली आहे. आवडीप्रमाणे यामध्ये आणखीन आपण डाळ वगैरे टाकू शकता किंवा ताजं नारळ पण टाकू शकता, पण मी ते काही टाकलेलं नाही आहे. फक्त शेंगदाणे, हिरवी मिरची आणि दही टाकून चटणी बनवणार आहे. तर इकडे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेतलेला आहे आणि इकडे लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे. तर आल्याचा एक तुकडा आणि 4-5 पाकळ्या लसूण टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ आणि दही टाकायचं आहे यामध्ये. एकदम छान टेस्टी चटणी म्हणून तयार होते. म्हणजे आपण ही चटणी पराठे बनवलं, पराठ्यासोबतही खायला जमते किंवा मसाले भातासोबतही छान लागते. आणखीन डोसा वगैरे बनवला त्यासोबतही एकदम छान लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कमी वेळात बनते, जास्त वेळ लागणार नाही चटणी बनवायला. तर सगळं मी इकडं घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं, एकदम पेस्टच बनवायची, म्हणजे चटणी छान आळवून येते. तर इकडं बघू शकता एकदम छान मी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि एका भांड्यात काढून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकूया आणि छान मिक्स करून ह्याला द्यायचा एक मेन तडका. त्या तडक्यानं चटणीला टेस्ट खूप छान येतो. तर झालेली आहे पूर्ण तयारी. इकडं गॅस ऑन केला आणि यावरती मी ठेवलेलं आहे तडका पॅन आणि घेऊया 2 चमचे तेल आणि इकडं कुकरला पण 2 शिट्या झालेल्याच आहेत. आणि बाबांची आंघोळ वगैरे झालेली आहे, आवरलेलं आहे आणि बाबांच्या गळ्यातलं जानवं उतरलेलं आहे. तर दिनेशला तेच म्हणाले की जानवं मी वरच्या साईडला ठेवलेले आहेत, तर दिनेश काढून देत आहे. तोपर्यंत मी चटणी बनवून घेते आणि बाबांसाठी पटकन मला जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनवायचं आहे. म्हणजे एकतर मी मसाले भात बनवला, बाबांना ते तितकं खात नाही, त्यामध्ये बटाटे वगैरे मी टाकलेले आहेत, त्यामुळे बाबांना वेगळा स्वयंपाक मला बनवायचा आहे. पण अगोदर मी हे चटणी आणि मसाले भात बनवते. तर इकडं तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलं आणि सुक्या लाल मिरच्या टाकले 2 तुकडे करून आणि हा तडका आपल्याला चटणीमध्ये ओतायचा आहे. आवडीप्रमाणे आपण यामध्ये कढीपत्ताही टाकू शकता, कोथिंबीरही टाकू शकता, पण मी कोथिंबीर चटणीमध्ये टाकून वाटलेली आहे. तर इकडे हे तडका तयार आहे. तर चटणीमध्ये मी ओतलेला आहे. एकदम छान टेस्टी चटणी म्हणून तयार झालेली आहे आणि इकडं मसाले भात बनवून तयार आहे. तर अगोदर मी दिनेशला जेवायला वाटते, जेवण होईपर्यंत मी टिफिन पॅक करते यांच्यासाठी. तर मॉर्निंगला असते थोडीशी घाई गडबड, धावपळ माझी दररोजचीच आहे, पण मॉर्निंगला थोडंसं लवकर सुरुवात केली ना, इतकी धावपळ होत नाही, पण आज खरंच खूप लेट झालेला आहे. तर तयार झालेला आहे इकडं मसाले भात आणि चटणी. अगोदर मी दिनेशला वाढत आहे. तर इकडं बघू शकता कुकरची सगळी हवा काढलेली आहे आणि एकदम परफेक्ट मसाले भात बनून तयार झालेला आहे. म्हणजे जसं मी कुकरचं टोपण उघडलं ना, इतका छान वास येत आहे ना यामध्ये जे मसाले आपण ॲड केलेले आहेत, खूप छान जसं बाहेरून ऑर्डर केलेलं आहे असं वाटत आहे, असं वाटत नाही की घरी बनलेला आहे.
तर इकडं ताटलीमध्ये मी मसाले भात दिलेला आहे आणि चटणी. दिनेशची <laughs> जेवण थाळी तयार झालेली आहे, मॉर्निंगचा ब्रेकफास्ट. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मसाले भात आणि चटणी तयार आहे. तर अगोदर तर दिनेशला दिलेला आहे, जोपर्यंत दिनेशचं खाणंपिणं होईल तोपर्यंत यांच्यासाठी पॅक करते. तर खाली थोडासा पसारा झालेला आहे किचनमध्ये, कारण आज लेट झालेला आहे, कुठलाही पसारा मी आवरला नाही, कारण मला अगोदरही बनवायचं होतं आणि त्या पसाऱ्यामध्ये दिनेश पण पसारा दिसत आहे, बसलेला आहे निवांत ब्रेकफास्ट करत आहे. तोपर्यंत यांच्यासाठी मी पॅक करत आहे. तर इकडं मी 2 डबे घेतलेत, एकामध्ये मी चटणी टाकलेली आहे आणि या डब्याचे टोपणं खूप लूज आहेत आणि बाईकवर जातात आणि खूप सांडालवंडा होतो म्हणून मी ॲल्युमिनियम पेपर लावलेला आहे आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी हा मसाले भात पॅक करत आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर इकडं हे सगळं पॅक झालेलं आहे, मसाले भात चटणी एका कवरमध्ये मी हे पॅक करत आहे आणि नंतर एका पिशवीत ठेवणार आहे, म्हणजे न्यायलाही अवघड नको आणि गार पण होणार नाही असं कवर घातल्यामुळे, कारण अशा थंडीमध्ये ना गरमागरम ब्रेकफास्ट खायला छान वाटतो. तर झालेलं आहे पॅकिंग सगळं मी झाकून ठेवलेलं आहे. पटकन मी इकडं वरण आणि भाकरी बनवून घेते आणि आज भाजीमध्ये मी हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. म्हणजे मी अगोदरही शेअर केलेली होती आणि आज पण घेऊन आलेले बाबा. काल मी करड्याची बनवलेली होती, आज मी हरभऱ्याची परत बनवत आहे. खूपच छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. म्हणजे वरण भाकरी जी आपला रोजचा स्वयंपाक आहे ते बनवला मी, आता बनवत आहे भाजी. तर इकडे हिरवी मिरची भाजून मी वाटून घेतलेली आहे, कारण या भाजीमध्ये आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे, तेव्हा टेस्ट खूप छान येतो. तर इकडे मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. म्हणजे कशा पद्धतीने बनवली मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्ही म्हणत होता की डाळ टाकून बनव, पण आज खूपच घाईगडबड झाली, त्यामुळे मी डाळ टाकून वगैरे बनवलेली नाही आहे. जसं मी अगोदर बनवली होती शेंगदाण्याचं कूट टाकून, तशाच पद्धतीने आज पण बनवत आहे. पण खूपच टेस्टी भाजी बनते, कधी करून बघा अशा पद्धतीनं. तर इकडे जिरं संपलेलं होतं मसाला डब्यामधले, मोहरी संपलेली होती, सगळंच काढून घेतलेलं आहे. मसाला डब्यामधले मसाले संपतच असतात, कारण छोट्या वाट्या असतात ना त्यामुळे. तर कढईमध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं, ते छान चटकल्यानंतर मी कांदा टाकलेला आहे खूप सारा. इकडं कांदा तुम्हाला टाकायचा नसला तर स्किप करू शकता, फक्त लसूण टाकून तडका दिला तरी पण भाजी छान होते. पण इकडे थोडेसे कांदे जास्तच टाकते. तर कांदा हलकासा सॉफ्ट झालेला आहे. नंतर मी लसूण टाकलं, परतून घेतलेलं आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की नंतर मी ही भाजी टाकलेली आहे. हरभऱ्याची भाजी मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही म्हणता ना की भाजी न चिरताच टाकायची, एकदम लांब लांब असते, ती खाताच येत नाही आहे, त्यामुळे एकदम बारीक मी भाजी चिरून टाकत असते. भाजी मी थोडा वेळ परतून घेतली, बघू शकता एकदम थोडीशी झालेली आहे. आता यामध्ये मसाले ॲड करूया. मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, 1 ते 1.5 चमचा मी हिरवी मिरची पेस्ट टाकलेली आहे, थोडंसं धना पावडर टाकलेलं आहे. परतून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून भाजी झाकून ठेवायची आहे. नंतर मी शेंगदाण्याचा कूट पण यामध्ये टाकलेला आहे. एकदम छान टेस्टी भाजी बनून तयार होते. तुम्ही डाळही टाकलं तरी पण टेस्टी होते, पण मी डाळ वगैरे टाकलेली नाही, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकलेले 2 ते 3 चमचे आणि झाकून ठेवलेले आहे. याच प्रोसेसमध्ये सेम सेम आपण करड्याची भाजी बनवू शकता, मेथीची भाजी बनवू शकता, एकदम छान टेस्टी बनून तयार होते. छान परतून घेतलेला आहे आणि आता झाकून ठेवूया.